amravati महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग प्रमुखांवर गंभीर आरोप. शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनने पत्रकार परिषद घेत थेट yogeshkolhe यांना तात्काळ बरखास्त करण्याची मागणी केली आहे. काय आहे हे आरोप, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख yogeshkolhe यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनने घेतलेल्या पत्रकार परिषदेत कोल्हे हे अतिक्रमणधारक आणि हॉकर्स यांच्याकडून हप्ते घेतात असा दावा करण्यात आला. युनियनचे म्हणणे आहे की जे हॉकर्स हप्ते देत नाहीत त्यांच्यावर अतिक्रमण कारवाई केली जाते, तर जे देतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. युनियनने पत्रकार परिषदेत अनेक ठिकाणांची नावे घेतली. जयस्तंभ चौक, राजकमल चौक, प्रभात चौक, amravati बस डेपो परिसर, सायन्स कोर मैदान तसेच नगर वाचनालयाजवळील खोके जे अतिक्रमण असल्याचा दावा युनियनने केलाय, परंतु तरीही त्या ठिकाणी कारवाई होत नाही असा आरोप करण्यात आलाय. युनियनने हा देखील आरोप केलाय की या ठिकाणांवरून महिन्याला लाखोंची वसुली केली जाते. युनियनचे स्पष्ट विधान, मनपा प्रशासनाने yogeshkolhe यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू. या प्रकरणाची पुढील माहिती आणि कारवाई काय होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
amravati महानगरपालिकेमध्ये जे अतिक्रमण विभागामध्ये अतिक्रमण प्रमुखच्या दोन पोस्ट आहे त्या मुळात असंवैधानिक आहे. अतिक्रमण प्रमुख हा एकच असतो कुठल्याही महानगरपालिकेमध्ये, त्याच्यावर एक सहाय्यक आयुक्त असतो, हे पूर्ण चुकीची आहे. तसेच योगेशजी कोल्हे यांना दोन हजार अठरामध्ये एक हजार रुपयाची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने पकडले होते, त्यांचं निलंबन महानगरपालिकेने केलं होतं. तरीसुद्धा अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला एवढ्या मोठ्या पोस्टवर कशाने बसवलेल्या आहेत. तसेच सामान्य प्रशासनाकडे आम्ही मागणी केली असतात त्यांची अतिक्रमण प्रमुख म्हणून नोंद कुठेच नाही. हा संशोधनाचा विषय आहे का हे अतिक्रमण प्रमुख बनलेच कसे? amravati शहरात जे हॉकर्स व्यावसायिक यांना पैसे देतात, हप्ते देतात, दोन हजार रुपये गाडीच्या प्रमाणे yogeshkolhe पैसे मागतो आणि जो पैसे देत नाही त्याच्यावर हेतू परस्पर कारवाई करतो. हा आमचा सीधा आरोप आहे. नगर वाचनालय असो, तिथे जे पूर्ण लाईन आहे त्या लाईनीपासून याला कमीत कमी लाखो रुपये महिन्याचे जातात, म्हणून तिथे कारवाई होत नाही. तसेच सिटीमध्ये जे पूर्ण सिटी कोतवालीच्या समोर तोडण्याचे जे आदेश दिले, अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले दुकानाला, आज अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. का बरं? किती पैसे गेले योगेशजी कोल्हे यांना? अशा करप्ट अधिकाऱ्याला तात्काळ amravati महानगरपालिकेने आयुक्त मॅडमने पदावून याला बिलकुल बरखास्त केले पाहिजे. आणि एक चपराशी व्यक्ती हा अतिक्रमण प्रमुख बनूच कसा शकतो? कमी पडले आहे का महानगरपालिकेपाशी? खूप अधिकारी आहेत चांगले चांगले आणि त्या पदाचे योग्य, जे त्या पदाला शोभू शकतात, न्याय देऊ शकतात असे लोकसुद्धा महानगरपालिकेमध्ये आहेत. मग यालाच का बरं निवडले ज्याच्यावर हजार रुपये घेताना ज्याची हजार रुपयासाठी ज्याची नियत फिरू शकते, एवढ्या मोठ्या खुर्चीवर बसल्यानंतर तो तो पूर्ण amravati महानगरपालिका विकू शकतो. हे महानगरपालिकेच्या लक्षात येत नाही आहेत का? आज या चपराशाला तिथे बसवणं म्हणजे जो खरा त्या पदाचा दावेदार आहे, त्या खुर्चीचा दावेदार आहे, हा त्याच्यावर झालेला अन्याय आणि तो आम्ही कधीही होऊ देणार नाही. आणि आमच्या गरीब हॉकर्सवर जो पैसे देत नाही त्याच्यावर आम्ही कारवाई की होऊ देणार नाही. yogeshkolhe यांना तातडीने हटवावे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.